सामान्य जनतेचा हक्काचा आवाज उपस्थित माझ्या मित्रांनो व्यासपीठावर उपस्थित असणारे व्यासपीठ नाही गाडी आहे त्या गाडीवर उपस्थित असणारे संशोधना या शिवडोबराजे जिल्हाध्यक्ष आरंग्य बाळासाहेब सुवस्कर विक्रम अंबा टी के पवार अमित माग मंगेश विलास भाऊ नलवडे दिखे पवार रणजित सिंह भोसले चेतन शिंदे मा प्रतिभा ताई जिजामाला नाईक दिंबाळकर ना आता सगळ्यांची नाव अपेक्षित ना आहे मी प्रल्हाद ताट्या या ठिकाणी नाही आहेत कारण गुलाल मी प्रल्हादला त्यांना शब्द देतो की तुम्हाला गुलाल आणून देतो <laughs> मला एक सांगायचं जेवढे आपण बसलोय उभा एकट्याचा गुलाल नाही कारण आपलं सामर्थ्य आणि जेव्हा नारी शक्ती एक होते तेव्हा हा गुलाल येतो या सर्वसामान्य कुटुंबातल्या रा, राजेशाहीच्या भिंती तोडून हा धनगर समाज खटिक समाजाचा सचिन पाटील आज पटलचा आमदार झालेला तिथे कुठला नाईक ते पाहिजे आमदार झाला नाही मी शब्द दिला होता की आतापर्यंत मी सर्वसामान्य लोकांना लोकांनी आम्हाला पालखीत घेतलं ते अरे खाली उतरवलाय बघा कसून तुम्हाला सांगतोय खाली उतरा तुम्हाला पण सूचना गाडीत नाही खाली उतरात खाली उतर पोलीस डिपार्टमेंटला विनंती यांना सगळ्यांना खाली काय या तालुक्याचा आमदार बदलणं शक्य नव्हतं मी आभार मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आनंदी एकनाथ साहेब ज्यांनी फलटाणला भरभरून दिला ज्यांनी पाणी दिले ज्यांनी रेल्वे दिली ज्यांनी एमआयडीसी दिली दिली ज्यांनी रस्ते दिले तर देवेंद्र फडणवीस साहेबाला कोणी विसरू शकत नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्याचा कडक करावा महायुतीला जागा घराकडे गेली आणि घड्याळाकडे जागा गेल्यानंतर बाळासाहेब होते सुरूपराजे होते मी या ठिकाणी नामदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांचं मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो की आमदार पैटलचा अजितदा <laughs> आतापर्यंत विश्वास घातकी माणसं भेटली होती जेवढी माणसं त्यांच्याबरोबर होती त्यांची ही दोन तीन प्रामाणिक जी की पवार कुठे गेली चालेल प्रामाणिक पैसे आणि या प्रामाणिक माणसांनी प्रामाणिकपणे काम केलं मी या ठिकाणी खासदार नितीन काकांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो या नितीन काकांनी सुद्धा आज त्या ठिकाणी ते त्यांचे भाऊ आमदार झालेले आणि वाईला सभा असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकलेलं नाही मी नितीन काकांचा या ठिकाणी आभार मानतो ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले तर माझे मित्र माझा भाऊ जयकुमार गोरे यांचा आभार मानू शकत नाही कारण <णाँगा> जया भाऊ ज्या भाऊनी जेवढे कष्ट पलटाच्या विकासासाठी केले तिथले या आमदारांनी पण केले <णाँगाँ> नव्हते आणि म्हणून सचिन पाटलांना पलटाच्या सर्वसामान्य माणसाने शब्द दिला मला पाटलांना एवढं सांगायचंय की दीपक चव्हाण आता माझे आमदार झाले तुमच्या हातात तालुक्याचे पद्धतीने रामराजे असतील त्यांचे भाऊ असतील बाबा असतील त्यांची गोळ्या असतील त्यांनी प्रचंड दहशत प्रशासनावर केली अधिकाऱ्यांना आरेरावे केली पोलीस स्टेशन जाळण्याची वाटे केली गोरगरीबांना दम दिला हजून जपण्याचा प्रयत्न केला हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही माझ्या सचिन पाटलांचं सांगणं आहे की पाटील तुम्ही आज आहे आता आहे दीपक चव्हाण मध्ये मला दीपक चव्हाणच्या गोष्टी मला बोलायचं नाही दीपक चव्हाण निष्क्रिय आमदार होता पण त्यांनी काही गुन्हा काही गोष्टी तिने जपल्या हे दिग्ग भाऊ जे दीपक चावांच्या जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना धमके लोकांना धमक्या प्रशासनानं धमक्या पोलीस स्टेशन पेटवून देतो प्रत अधिकाऱ्यांना धमकी त्या धमक्या बंद झाल्या पाहिजेत दादागिरी पटलची मोडली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचं राज्य मध्ये आणायचं काम तुम्हाला गोर गरीब फलटणचा कुणी गेला तर त्याचं काम किमान येतवारी करण्यासाठी तुम्हाला पाच वर्षांनी लोकांनी डोक्याने घेतलंय पलटण्याची सत्ता अन्न झोपाला होता फलटच्या लोकांनी तुम्हाला आम्हाला माझ्यावर आमच्यावर तुमच्यावर सगळ्यांवर विश्वास ठेवून दिलाय आपण चुकी जवळ घेऊ तर फलटेजी माफ करणार नाही मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय आज ज्या ठिकाणी रामराजे होते संजीवराजे हो, संजीवराजे होते त्यांनी राजेशाही आणण्याचा प्रयत्न केला मुद्रेशाही आणण्याचा प्रयत्न केला आणि राजेशाही मुद्रेशाही सर्वसामान्य पोरांना महाराज म्हणायला लावलं पोरांना वाकायला शिकवलं मी आज सांगतो या ठिकाणी की कुणी वाकायचं नाही कुणी पाया पणायचं नाही मुजरेशाही गेली त्यांची जागिरी पण गेली आणि आता फोगिरी पण गेली सर्वसामान्य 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 कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झालेला आमदार काय असतो आमदार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो प्रसंगी विधानसभेमध्ये प्रसंगी विधानसभा सब... प्रसंगी विधानसभेमध्ये तुम्हाला तालुक्याच्या प्रश्नावर कटु भूमिका घ्याव्या लागणार आहे सत्ता महायुतीची येणार आहे याच्यामध्ये कुठली आता चिंता करायची काही कारण नाही या ठिकाणी ज्या पद्धतीने कोरेगावचा पॉईंट बावनचा प्रश्न असेल नीरा चौगाचा प्रश्न असेल दोंबलकुडीचा बारामाही करण्याचा प्रश्न असेल रेल्वेचं मी बघून घेतो तुम्ही चिंता करायची कारण नाही पण पाणी हे पुढच्या पाच वर्षामध्ये पलटण तालुक्यामध्ये जर गेलेलं आहे तर आपल्याला इलेक्शन पुढची लढवण्याचा अधिकार नाही ज्या लोकांनी आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिले मी बोलतो कडक पण मला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला मायमावलीने ज्या मायमावलीने निवडून दिले वयस्कर माता भगिनीने निवडून दिले त्यांचा आदर आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे आणि जे पडले दीपक चव्हाण पडले राजेगण पडलाय त्याच्या दारामध्ये कुणी गुलाल हे करू नका आपल्याकडे पराभव पसवायची आहे आणि विजय पसवायची सुद्धा क्षमता आहे कुणीही रामराजांच्या रामराजांना मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या घराच्या समोर फटाकडे फोडायचे नाहीत हा माझा तुम्हाला शब्द आहे आणि हा रणजित सिंधुदा शब्द आहे एकाही रामराजेच्या कार्यकर्त्याला त्रास झाला नाही पाहिजे हा ना नाही माझी तुम्हाला शपथ आहे राम रामराजेचे आणि रामराजेचे कार्यकर्ते ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं आज तो दिवस मावळ आहे कुणा कुणावर बदला घ्यायचा नाही आपल्याला कुणाचा रिवेज काढायचा नाही आपल्याला कुणाचं कुणाला त्रास द्यायचा नाही आपल्याला निवडून दिले ते कुणाला त्रास देण्याकरता नाही आपल्याला फटलला विकास करण्याकरता या ठिकाणी निवडून दिले आपली जबाबदारी आहे या ठिकाणी फलटणच्या तरुणांनी आपल्याला बेरोजगारी मिटवण्यासाठी निवडून दिलाय फलटणच्या शेतकऱ्यांनी आपल्याला पाणी आणण्यासाठी निवडून दिलंय महिला भगिनीने आपल्याला त्यांच्या योजना पूर्ण करून दिले गोरगरिबांनी आज एक लाख वीस हजार मतदान दिले की आपण कुणाचा बदला घ्यायला कुणाला घरी पाठवायला कुणाचं पार्सल आता पाठवायला निवडून आहे ही जुगंडशाही ही गुंडशाही फैतनमधले गुंडागिरी गुंडगिरी सगळी मोडून काढून सर्वसामान्य माणसाला नीटपणे जगता आलं पाहिजे सर्वसामान्य माणसाला प्रामाणिकपणे त्याला काम करणाऱ्या माणसाला सहकार्य मिळाला पाहिजे तरुणांना उद्योग करण्यासाठी उद्योग मिळाले पाहिजेत नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही आपली जबाबदारी आहे आज ठीक आहे तुमच्या बरोबर मी पण आनंद साजरा केला विशी भी पिळली पण ह्याचा अर्थ कुणाला त्रास देणार कोणाला मी कुणाला सहन करणार नाही माझ्या कार्यकर्त्यांनी जर कोणाला त्रास दिला तर लक्षात ठेवायचं समी फायनलच्या दरवाजे त्याला बंद असणार आहे माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांना आपलं करा सगळ्यांना आपलं करा काल ज्यांनी तुमच्या तुमच्या पाय शिफ्टी उपाय ठेवला त्यांना आपलं करा ज्यांनी विरोधात मतदान केले त्यांना आपलं से करा ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना आपला करा हा आपला धर्म आहे आपला धर्म आहे आपला धर्म एकदा निवडून दिल्यानंतर आमदार हा फलटण तालुक्याचा असतो भारतीय जनता पार्टी आणि भाजपचा आणि राष्ट्रवादीचा आमदार नाहीये फलटण तालुक्यातल्या महिला भगिनी पण आणि सर्व ज्येष्ठ नागरिक तरुण आमचा आमदार आहे त्यामुळे आमदार आपण कुठल्या पक्षाचा व्हायचं नाही ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या ठिकाणी पक्षाची बाजू जरूर घ्या निवडणूक सोडून राजकारण नको आहे निवडणूक सोडून सर्वसामान्य माणसाला आपल्याला पुढं घ्यायची भूमिका करायची आज तुम्हाला सतरा अठरा हजार हजार लीड मिळालाय पाटील या ठिकाणी ठिकाणी सर्वसामान्य माणूस उभा राहील त्या त्या ठिकाणी पाऊस तुला विरोधात भरला नाही पाहिजे एवढं प्रेम लोकांचं आपल्याला <स्याँग> जिंकायचंय आपल्याबद्दल दहशत आमचं चक्का गैरसमज पसरून दिले पण तुम्हाला माहिती रणजित पाळकरणी कोणाच्या पाय ठेवला नाही मला माझ्या बायकोला माझ्या मुलींना अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी सगळं पसवलंय सगळे अपमान बसवलेले आहेत हे अपमान जनतेची सेवा करून ज्या जनतेनं आज तुम्हाला सांगतो मी तुम या तालुक्यातल्या ज्या एक लाख वीस हजार महिलांनी आणि पुरुषांनी निवडून दिलेलं आहे त्या सर्वांना माझं रणजित सिंहकर सांगतोय की सचिन पाटलांना तुम्ही निवडून दिलेलं नाही रणजित सिंह निपाळकरच्या शब्दावर तुम्ही निवडून दिले माझ्या कातड्याचे जोडे झाले तरी चालतील पण तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही उपकार आपण कधी मिगड होणार नाही पर्सनल टिकाटी पण कुणाला मी आज ज्या ठिकाणी कुणाला आल्यानंतर जो वापरणं आपल्याला शोभणार नाही तुमचा स्वभाव शांत आहे आणि तुमचा स्वभाव सर्वाला बरोबर घेऊन जाणार आहे म्हणून परमेश्वराने तुम्हाला आमदारकीची संधी दिलेली आहे या तालुक्यामध्ये या हरिभाऊ टिंबाळकर असतील राजे असतील कृष्णचंद्र बोयटे असतील चिमनराव कदम असतील रामराजे नाईक टिंबाळकर असतील दीपकराव चव्हाण असतील आणि खासदार म्हणून मी असेल किंवा हिंदूराव नाईक टिंबाळकर असेल यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय प्रत्येकाने आपापल्या भूमिका बजावल्यात कुणी कमी जास्त काम केलं असेल कुणी जास्त काम केलं असेल कुणी काम केलं असेल या सर्व लोकांच्या नावाला सुद्धा पट्ट्या लागणार नाही असं काम आणि असा आमदार आणि जनतेचा आमदार म्हणून आपल्याला यापुढे काम करायचं विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी या ठिकाणी निर्णय घेतला स्टेज त्या ठिकाणी लावलेले पण आम्ही शिवरूपराजे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जेव्हा फटनच्या दोन्पलकोडीच पाणी ते निरज नीरा देवकरचं पाणी दोन बोलकडीतील आणि निरा देवगडचं पाणी पुढं सासवड पुढं जायला निघत त्या दिवशी या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना आपण सत्कार घ्यायचा तोपर्यंत मी मी तर सगळ्यांना सांगितले मी किती जणांनी हार आणले ते हार नाही घेतले जेव्हा भक्तांचं पाणी मी आंध्रच्या पलीकडे काढील तेव्हा तुमच्या सगळ्यांचे हार तोपर्यंत माझी विनंती की कोणी हार घ्यायला हा, मला हार द्यायचा नाही कोणी फेटा द्यायचा नाही माझं कर्तव्य मला पार पाडण्याची संधी मला द्या मला हार नको मला फेटा नको मला मुजरा नको मला फटाकण्याची माळ नको मला वाजवत स्वागत नको मला हाय असं जमिनीवर राहून हो द्या <laughs> माझी कार्यकर्ते तुम्हाला दुःख होईल तुम्ही फुगे आणता मी सगळ्याला जीव तोडून सांगतो फुगे आणू नका तुम्ही वया ना गोर गरीब लोकांना त्या वयाचा उपयोग होतो म्हणून मी आज सांगतो पुन्हा कुणी किती जवळ चालला तर एक रुपयाचा सुद्धा हार स्वीकारणार नाही जोपर्यंत आंध्रोडला पाणी जात नाही ज्या पलटण तालुक्याच्या टोकाला पाणी जात नाही तोपर्यंत नाही हा रणजित या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नेते म्हंडळी दोन्ही आमचे ता तालुका अध्यक्ष असतील शहर अध्यक्ष असतील नानाच्या आणि अंबोलच्या बरोबर असते अनुप असेल किंवा अशोकरावच्या नेतृत्वाखाली काम करणारी सर्व टीम असेल टीमचही मला मनापासून एका दिवसामध्ये गड्याळाला स्वीकारलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी गड्याळाला खांद्यावर घेऊन गड्याळाचा आमदार या ठिकाणी केला मी ही भूमिका स्वीकारली कारण तिजोरीच्या चाव्या त्या अजितदादांकडे आणि जो जसं बोलतात तसं वाचतात हे मी पर्सनली बघितले ज्यावेळेस रेल्वेचा आपला प्रश्न होता रेल्वेची अडचण होती त्यावेळेस महाराष्ट्रातला आपण ज्यांना काय विरोध केला त्या अजितदादा पवार माझ्या बरोबर होते या ठिकाणी जेव्हा माझ्या व्यक्तिगत अडचण आणली त्यावेळेस अजितदादा पवार माझ्या बरोबर होते आणि मला या ठिकाणी श्रीमंत रामराजे संजीवराजे तुम्हालाही विनंती करायची आम्ही आम्ही काम या ठिकाणी काम करून दाखवणार आहे मी शांत राहायचा अर्थ मी संत नाही शांत बसायला नाही माझ्या जर कार्यकर्त्याला धक्का लागला पुढच पुढच मी सांगत नाही तुम्ही समजून जा माझा तुम्हाला आज प्रेमाचा निरोप आहे हा तुमचा निरोप समारंभ मी प्रेमाचा घातलेला आहे एक शब्द तुम्ही तुमच्या मला वाईट बोलायची इच्छा नाही कारण तुमचं नाव सुद्धा मी सन्मानाने घेतोय फक्त तुमच्या पोरं बाळ कार्यकर्ते त्यांना सांगा रणजित निंबाळकरनी खासदारकीचा पराभव पचलाय पचवलाय आणि तुम्ही विधानसभेचा पराभव पच, सुद्धा पचवा आणि जर काय तुम्हाला देता आलं तुम रामराजे साहेब तुम्ही लोक विधानसभेमध्ये चांगलं काम केलंय सचिन पाटलांना कधीही तुम्ही बोलवून घ्या मी सांगतो आणि तुम्हाला जर काय चांगलं देता आलं तर तुमच्याकडचं चा उत्तम ज्ञान शत्रूची जिरवायची ज्ञान नको पण तुमचं उत्तम ज्ञान काय असेल तर सचिन पाटलांना द्या सचिन पाटील सगळ्यांना बरोबर घेऊन जा तुम्हाला रामराजांनी जरी फैटल तालुक्याच्या विकासासाठी सल्ला दिला तर रामराजांचा सल्ला माझा पुढे घ्यायला बघू नका शत्रूचा सल्ला आणि आपल्या राज्यासाठी आपल्या मातीसाठी आपल्या गावासाठी जर कोण सल्ला देत असेल तर त्याचा सल्ला स्वागतापर्यंत केला पाहिजे सर्वांचा या ठिकाणी फेटाबाजून आदर करा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की उद्या दीपक चव्हाणांचा तळगावमध्ये जाऊन त्यांचं जा। पाच वर्ष पंधरा वर्षाच्या कामामध्ये तुम्ही जाऊन त्यांचा फेटाबाजना सत्कार करायचा ही आपल्याला संस्कृती पंडमध्ये आहे आणि ही संस्कृतीची सुरुवात दीपक चव्हाणांना फेटा बांधायची सुरुवात सचिन पाटील या ठिकाणी उद्यापासून करतील हे मला काढे कुणाला दुःख द्यायचं कुणाला वेळ होऊन द्यायचा नाही सगळ्यांना घेऊन जायचंय पोलीस प्रशासनाचं कामकाज चांगलं मला पोलीस प्रशासनाला विनंती करायचे साहेब काही लोक राष्ट्रवादी दुतारीच्या नावावरची माणसं जी काय दादागिरी या ठिकाणी करत होती दमदाटी करत होती ते दमदाटी त्यांना विनम्र पद्धतीने सांगून मोडून काढा नाहीतर तुमच्या पद्धतीने मोडून काढा प्रशासनाला मला सांगायचंय अधिकारी वर्गाला सा मला सांगायचे की कि कितीतरी तुमचे तलाठी आणि ग्रामसेवक या ठिकाणी उघडमध्ये निरोप द्या की जे झालं ते झालं जे झालं ते झालं निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सव्वा लाख लोकांनी सचिन पाटलांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे उद्यापासून सचिन पाटलांचा आदेश सचिन पाटलांना सहकार्य करायची भूमिका घ्या झालं गेलं गंगेला मिळवलं ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ग्रामसेवकांनी ज्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विरोधामध्ये काम केलंय त्याला मोठ्या मनाने सचिन पाटलांनी माफ करावं या सर्व व्यासपीठावरच्या सर्वांनी माफ करावी ही मी त्यांना विनंती करणार आहे ज्यांना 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 कुणाला दुखला असेल ज्यांना त्रास झाला असेल माझ्यामुळे त्रास झाला असेल त्या सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतो आणि तुम्ही जो विजय ज्या तकिने विजय संपादन केलाय तुमच्या लक्षात घ्या एवढ्या शिक्षण संस्था तीन तीन कारखाने आणि माझ्या बरोबर असणारे माझ्या सगळ्यात कार्यक्रमाला हा तुम्हाला मानाचा उदरा आहे आणि या ठिकाणी सचिन पाटलांना सर्टिफिकेट आणण्याकरता आपण जाऊन द्यावं आणि त्याला दोन मिनिट पुढं दोन मिनिटं या पुढे बोलायचंय आता पैठण तालुक्याच्या आमसभा बोलवून गावातील एस सी समाजाच्या वस्त्या दलित समाजाच्या वस्त्या सगळ्या दुरुस्त करायचं काम आपल्याला करायचंय जे माघ राहिले त्यांना माघ असलेलं म्हंटलं झालं त्याला पुढे घ्यायची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि माघं राहिलेला सगळ्यांना पुढे घ्यायचं आपल्याला काम मुलीबाळींना शाळेत जाता यावं त्याच्यासाठी ज्या सुविधा लागतील त्या सर्व आपल्याला करायचे मारायला होणार म्हणजे राजकारण नव्हे आणि गोरगरिबांचे हेल्थपटे लागून आहेत बांधण रस्त्याचे प्रश्न असतील लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न करून मी तुम्हाला या ठिकाणी मला म्हणायचे नाही त्यातले कुठलेही आभारांचं मला तुमच्या पुन्हा तरुणांना मुक्त व्हायचं नाही आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मला म्हणायचे नाही तर मला तुमच्या सगळ्यांच्या ऋणामध्येच कायम स्वरूपी राहायचे आणि तुमच्या ओंकारामध्ये राहायचे फक्त आज माझी विनंती आहे कुणी नशा करायची नाही कुणी दारू प्यायची नाही आणि जे जर माझ्या कानावर तसं आज तर मी मग असेच सांगितले की त्याला कायमस्वरूपी दरवाजा बंद मी करणार आहे जो चुकीचा वागेल लोकांना चुकीचा त्रास देईल विरोधकांच्या जा दारात जाऊन त्रास देईल त्याला माफ करणार नाही मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आणि आपण याच ठिकाणी आज सभा होणार होती विचार करून ठरवलंय की जोपर्यंत धोपलकोडीचं पाणी ज्या दिवशी मीरा पाणी ज्या दिवशी धोपलकोडी देईल त्याच दिवशी गजानन चौकामध्ये या ठिकाणी सभा करू आणि आज सर्वांना मी या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपली ही सभा आपण या ठिकाणी विसर्जित करू विजय तुमचा झालेला आहे जो विजय तुमचा झालेला आहे अगदीच वर्षाची सत्ता मोडून काढलेला विजय तुमचा आहे तुम्ही तुमचा विजय पटवा आणि कुठल्याही चुकीच्या घोषणा कुठल्याही गावातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा